हे पाहू शकता, हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचं सुरू असलेले काम आणि इथे ब्रिज म्हणजे जो उड्डाणपूल वगैरे आहे, जे काही इंटरचेंज राहणार आहे त्याचा बराचसा काम झालेला आणि टेकडी हा जो डोंगर होता पूर्णपणे खणून झालेला आहे. आणि प्रॉब्लेम कुठे होता वाहतूक कोंडीचा ते देखील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे मुंबई मार्गे येणारे वाहतूक आणि जसे की मी तुम्हाला आत्ता सांगितले होते, हा जो मार्ग आहे हा मुंबई नाशिकला जोडणारा ब्रिज तयार होतो आहे आणि I think याच्या बाजूला दुसरा बनेल की माहीत नाही. हा जेव्हा बनेल तेव्हा कुठे वाहतूक कोंडी थोडी कमी होऊ शकते. आणि वाहतूक कोंडीला कारण हा तुम्ही रस्ता पाहू शकता इथनं पूर्ण खाली आहे, ट्रॉफिक होते ती ह्याच ठिकाणी. जसे की मी अगोदर बोललो, ह्या ठिकाणी ज्या गाड्या येतात, ज्या काय वेअरहाऊसचे कंटेनर्स आहे किंवा इतर काही गाड्या आहेत, त्या बहुता जे मोठ्या गाड्या आहेत ते तर असे इथून खालती जाऊन त्या अंडरपासमधनं असं इथनं फेरा मारून येतात बराच मोठा. तुम्ही पाहू शकता तो बराच मोठा फेरा मारून येतात. आणि मग एक मिनिट मी झूम करतो, हा मुंबई नाशिक ब्रिज आणि तिथून फेरा मारून येऊन हे इथे फसतात. तुम्ही पाहू शकता इथे बऱ्याचशा गाड्या फसलेल्या आहेत, त्या एकंदरीत पूर्ण गाड्या इथे फसतात. हे बघा, कारण त्यामुळे जेव्हा हा मार्ग पूर्णपणे तयार होईल किंवा हा ब्रिज, त्यामुळे ब्रिज तयार झाला का इथून जी वाहतूक असेल ती सरळ वरतून जाईल आणि वाहतूक कोंडीला कुठेतरी थोडा बोलतात ना म्हणजे कमी होऊ शकतं वाहतूक कोंडी. तुम्ही पाहू शकता कल्याण इथे ट्रॅफिक जाम आहे. आणि मुख्य म्हणजे जो इंटरचेंज आहे नागपूरला जाणारा तो पुढे साईधारा या ठिकाणी बनत आहे. त्याचा व्हिडिओ मी मला वाटतं काल टाकला असेल, काल परवा किंवा आपल्या प्लेलिस्ट उद्या परवा भेटू शकतो. तर हा मुंबई नाशिक महामार्ग, हा जो ब्रिज आहे मुंबई नाशिकला दोन, हा लवकरात लवकर सुरू झाला तर त्याचा कुठेतरी फायदा होईल. आणि बाकी दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम तुम्ही पाहू शकता कसे चालू आहे ते. आणि हे सर्व नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या, इथे पुन्हा ट्रॉफिक लागलेली, हा पूर्ण फेरा पडतो म्हणजे ट्रॉफिक लागते. खास आपल्यासाठी आपली मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. नेहमीचीच वाहतूक कोंडी. हा जो मार्ग आहे हा मुंबईहून येणारा मार्ग आहे, वडपे इथून पुढे, वडपे इथून आता रोजच्या रोज ही वाहतूक कोंडी लागलेली असते. पूर्वी नव्हती, जोपर्यंत समृद्धी महामार्ग सुरू नव्हता झाला तोपर्यंत तरी नव्हती. आणि समृद्धी महामार्ग जो आहे तो हा बघा इथे, आणि इथून वळण आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी. समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी जो गाड्यांचा जो काय प्रमाण वाढलेलं आहे ते तर आहेच आहेत, प्लस समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी इकडून ज्या काही गाड्या येतात, ज्या काही वेअरहाऊसच्या गाड्या असो किंवा कल्याण मार्ग येणाऱ्या असो किंवा कुठलीही असो, त्यांना समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी इथला कुठलाच पर्याय नाही, त्यांना इथून खालती जावे लागते. आणि एक अंडरपास आहे, तिथून फिरून हा जो डोंगर दिसतोय इथून असा फिरून यावं लागतं पूर्ण फेरा मारून. आणि ही बघा ही जी गाडी आता जिथे वळण घेते हा मोठा कंटेनर, इथून वळण घ्यावा लागतो. आणि मग इथून वळण घेतल्यानंतर हे बघा हे सगळ्या गाड्या इथे लागलेल्या आहेत. ट्रॉफिक जाम होते त्याचं कारणच आहे की इथून वळण घ्यावा लागतो. ज्यांना कोणा समृद्धी महामार्गावर जायचं असतो, जे या बाजूने येतात कल्याण किंवा जो कोणी आजूबाजूला वेअरहाऊसल्या गाड्या त्यांना इथनं जावं लागते. आणि हा रस्ता तुम्ही पाहू शकता, इथून पुढे पूर्ण खाली असतो, ट्रॅफिक राहते ती फक्त ह्याच ठिकाणी. काही इथे आहे ना, इकडे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचं काम चालू आहे आणि इकडून काही गावावरून शॉर्टकटने लोकं येतात, त्या गाड्या, त्यानंतर त्यांना रस्ता क्रॉस करणाऱ्या, तिकडून येऊन नागपूरला जाणाऱ्या आणि मेन सरळ येणाऱ्या, असे एकंदरीत तीन ते चार ठिकाणची वाहतूक इथेच होते. त्यात इथून जे येतात त्यांना एवढा मोठा फेरा लागतो म्हणून काही लोकं इथनं रॉंग साईडनेच येतात. जे इथं ग्लोबल कॉम्प्लेक्स आहे, पुढे साईदारच्या एक्झॅक्टली समोरचा पट्टा आहे किंवा जे काय असेल आजूबाजूचा पट्टा, ते सर्व या ठिकाणी रॉंग साईडने येतात आणि त्यामुळे इथे वाहतूक कोंडी होते. तुम्ही बघू शकता इथे किती थांबलेली आणि वाहतूक कोंडी इथपर्यंत नसते, इथून पार पुढे वडप्यापासून सुरू झालेली असते आणि रोजचाच झालेलं आहे आता, जोपर्यंत जेव्हा समृद्धी मार्ग सुरू झाला तेव्हापासून. जय हिंद, जय महाराष्ट्र.